वंचित शिवाय जाण्याचा काही पर्याय निवडला का?
नाही.
17 जागा मागितलेल्या आहेत.
बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आमचा संवाद चालू आहे, डायलॉग, त्यांच्या भाषेत डायलॉग चालू आहे. लोकशाहीमध्ये संवाद असणं महत्त्वाचं आहे आणि तो आमचा संवाद आहे. काल रात्री आम्ही बसून वंचितच्या नव्या प्रस्तावावर चर्चा केली सगळ्यांनी. बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय प्रतिष्ठित नेते आहेत. या MAHARASHTRAतली शोषित, पीडित, वंचित जनता जी आहे, आंबेडकरी जनता विचारांची जी आहे, त्यांची इच्छा अशी आहे की ह्या वेळेला काही करून सगळ्यांनी एकत्र राहायचं आणि भारतीय जनता पक्ष उद्या जिंकला दुर्दैवाने तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाची ते पूर्ण विल्हेवाट लावून मोडतोड करतील आणि संविधान खतम करतील. देशाचं संविधान खतऱ्यात असताना सर्व मतभेद विसरून आपण एकत्र यावं, सर्व समाजाने एकत्र यावं, ही वंचित समाजाची सुद्धा इच्छा आहे. त्यातले अनेक नेते आम्हाला भेटतात. बाळासाहेब आंबेडकर सुद्धा त्याच विचाराचे आहेत, ते संघर्ष करणारे नेते आहेत. काल त्यांचा प्रस्ताव चर्चेला होता आणि आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याच्यावर ते विचार करतील आणि त्यानंतर आम्ही आमचं संपूर्ण जागा वाटप उद्यापर्यंत जाहीर करू.